नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आपण जो कार्यक्रम पाहत आहात तो कार्यक्रम आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील श्री सिद्धनाथ मंदिर मंदिरात आरंभ पालक मेळावा मेळाव्याचे मेळाव्याचा.
ज्या माऊलीच्या कुशीतून स्वराज ज्ञानाची गंगा, शिक्षणाची गंगा आपल्या खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवली, अशा क्रांतिकवीत्री सावित्री फुले.
या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रांताधिकारी उज्वला गाडेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ॲड ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे, जिल्हाधिकारी ओंकार गुंडगे, माजी नगराध्यक्षा सौ साधना गुंडगे, सेवानिवृत्त शिक्षक मोहनराव जाधव आबा, माजी नगरसेवक शामराव नाळे, नगरसेविका नीलम जाधव, मोनाली गुंडगे, सौ वर्षा सावंत, सौ उज्ज्वला पवार, उपनगराध्यक्ष राजेंद्र गुंडगे, छत्रपती पतसंस्थेचे संचालक राजेंद्र सोनवणे, पत्रकार रुपेश कदम, मुख्याधिकारी संदीप घारगे असे विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते.
दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. सर्व मान्यवर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात आपण करत आहोत. ओम असतो मा सद्गमय तमसो करत असतो. या ठिकाणी आज उपस्थित तर या
तसेच डॉक्टर वसुधा कुलकर्णी या प्रमुख पाहुण्या म्हणून या कार्यक्रमास उपस्थित होत्या. सौ वसुधा कर्णे यांनी यावेळी मार्गदर्शन केले.
आजच्या या कार्यक्रमाचं कार्यक्रमामध्ये, परंतु ह्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण बाळांना काय देतो हे खूप महत्वाचं आहे.
आपण जे दृश्य पाहत आहात ते सत्कार सत्कार समारंभाचे आहे. या कार्यक्रमाचे नेटके नियोजन पर्यवेक्षिका हेमलता मोरे यांनी केलेले आहे.
तुम्ही फळाची अपेक्षा करताय, पण त्याबरोबर
आरंभ मेळावा पाहण्यास डॉक्टर वसुधा करणे मॅडम आलेले आहेत.
त्यांचे सर्वत्र कौतुक आहेत. डॉक्टर वसुधा कुलकर्णी माणदेश भूषणशी बोलताना.
काय मॅडम तुम्ही या शुभेच्छा देताल या कार्यक्रमाला?
Dahiwadi परिसरातील अडतीस अंगणवाड्या यांनी मिळून हा विकास प्रकल्प अधिक बाल विकास प्रकल्प अधिकारी अंतर्गत हा जो आरंभ मेळावा आयोजित केला आहे तो अतिशय उत्तम रीतीने आयोजित केलेला आहे.
मोनिका सावंत स्टेजकडे या आणि सर्व सेविका मदतनीस
अडतीस अंगणवाडींच्या सगळ्या अंगणवाडी सेविका कार्यकर्त्या याच्यासाठी छान झटल्यात आणि सकाळपासून त्यांनी वेगवेगळे स्टॉल्स इथं लावलेले आहेत.
उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी इथे यायचंय.
काही स्टॉल्सवर त्यांनी आहाराविषयी माहिती दिली आहे, काही स्टॉल्सवर त्यांनी खेळण्यांविषयी माहिती दिली आहे, बाळाचा मानसिक आणि शारीरिक विकास कसा होईल याविषयी माहिती दिलेली आहे, वेगवेगळ्या ऋतूंमध्ये कोणते कपडे घालावेत, बाळानं कोणकोणते खेळ खेळावेत जेणेकरून ते मानसिक शारीरिकदृष्ट्या योग्य होईल, कोणता आहार घ्यावा याविषयी सुंदर त्यांनी अतिशय छान स्टॉल्स वगैरे लावून माहिती दिलेली आहे. बाळाला रंगांची ओळख कशी होईल, बाळाला वाद्यांची ओळख कशी होईल, बाळाला हाताला लागेल असा खाऊ त्यांनी बाळकोपरा एक तयार केलाय आणि असे सुंदर एका ठिकाणी बाळाच्या खेळण्यांमध्ये किल्ला, बाळाची खेळणी, प्लास्टिकचे छोटे छोटे वस्तूंचं त्यांनी एका ठिकाणी कलेक्शन दाखवले. बाळाला पूर्ण अंगणवाडीपर्यंतच्या मुलांना वेगवेगळ्या सणांची, आपल्या भारतीय संस्कृतीत हिंदू सणांची माहिती व्हावी अशा ठिकाणी एक सुंदर त्यांनी सणांचं एक कलेक्शन केलेलं आहे. एका ठिकाणी त्यांनी बुद्धीचं झाड असा एक छानपैकी प्रकल्प राबवला आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी पालकांना आवाहन केलंय की तुम्हाला काय वाटतं की तुमचं बाळ कसं असावं, मग त्या चिठ्ठीवर ते बाळाला ते पान लावायचंय त्या झाडाला आणि त्या दृष्टीनं तुम्ही काय प्रयत्न कराल तुमचं बाळ निरोगी होण्याच्या दृष्टीनं, बुद्धिमान होण्याच्या दृष्टीनं, कल्पक होण्याच्या दृष्टीनं, प्रतिभावान होण्याच्या दृष्टीनं तुम्ही काय काय करू शकता, हे त्यांनी त्याच्यामध्ये छान रीतीनं हे केलेलं. या सगळ्याला सुपरवायझर मोरे मॅडमनी त्यांना सहकार्य केलेलं आहे आणि छान कार्यक्रम आयोजित केला आहे. मला इथं बोलवलं त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. धन्यवाद.
वीक्षिका हेमलता मॅडम माणदेश भूषणशी बोलत आहेत.
सर्वांना नमस्कार. आज वीस फेब्रुवारी रोजी आपण इथं आरंभ पालक मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आरंभ हा नवीन उपक्रम maharashtra शासनानं राबवलेला आहे. महिला गर्भवती राहिल्यापासून ते तीन वर्षापर्यंत बालक होईपर्यंत त्याच्या संपूर्ण पोषण आणि संगोपन या विषयावर हा उपक्रम आयोजित केलेला आहे. या उपक्रमामध्ये आपल्या ज्या गर्भवती महिला आहेत त्या गर्भवती महिलेनं काय खावं काय खाऊ नाही ह्या हे तर सांगितलं जातंच, हे आपल्या अंगणवाडी स्तरावर पण सांगितलं जातं, परंतु त्याचबरोबर जन्मलेल्या बालकापासून ते बालक तीन वर्ष होईपर्यंत त्याची कशी काळजी घ्यावी याचं महत्त्व काय आहे, तर आपण प्रौढपणी आपली जेवढी काही बुद्धिमत्ता असेल किंवा व्यक्तिमत्व विकास होतो त्या सर्वाचा म्हणजे मेंदूचा आपल्या पंच्याऐंशी टक्के विकास हा वयाच्या पाच वर्षापर्यंत होतो. त्यामुळं आपल्याला वृक्ष मोठं होताना काळजी घेण्यापेक्षा म्हणजे वृक्ष मोठा झाल्यावर काळजी घेण्यापेक्षा वृक्ष मोठा होताना रोपटं ज्यावेळी लहान आहे त्याच वेळी जास्त काळजी घ्यावी लागते, हे याचं मागचं मूळ तत्व आहे. ज्यावेळी रोपटं लहान असतं त्याचं योग्य काळजी घेतली, त्याचं योग्य पोषण घेतलं, त्याचं योग्य संगोपन झालं तर त्याचा मोठा वृक्ष चांगल्या पद्धतीनं तयार होतो. हेच तत्व या आरंभामध्ये सांगितलेलं आहे. मुलांच्या मेंदूचा पंच्याऐंशी टक्के विकास जर लहानपणीच होत असेल तर त्याच वेळी मुलांची योग्य काळजी घेणं, योग्य प्रकारे त्यांचं संगोपन होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपण संवेदनशील पालकत्व असं म्हणतो. तर संवेदनशील पालकत्व म्हणजे काय, तर बाळाचा बाळाच्या गरजा ज्या आहेत त्या गरजा ओळखून बाळाचं योग्य म्हणजे योग्य प्रकारे संगोपन होणं खूप गरजेचं आहे. मूल रडतं त्यावेळी बरीच कारणं असतात बाळ रडण्यामागचं, ते कशासाठी रडतंय तर ते आपल्याला तेच ओळखता आलं पाहिजे. बाळकाची भुकेची गरज आहे, अन्नाची गरज आहे की त्याला अन्न काय अन्य काही गरज आहे, हे ओळखून पालकांनी योग्य तो सकारात्मक प्रतिसाद तिथं दिला पाहिजे.
आपण याच्यामध्ये एक मेंदूचा जाळ्याचा खेळ देखील ठेवलेला आहे. ज्यावेळी आपल्याला या मेंदूच्या जाळ्याचा खेळ तुम्ही खेळाल त्यावेळी तुम्हाला ही गोष्ट लक्षात येईल की आपल्या मेंदूमध्ये देखील मज्जातंतूंचं एक जाळं असतं आणि हे जाळं कशा पद्धतीनं विणलं जातं. ज्यावेळी तुम्हाला वारंवार शिस्त, सूचना, मार दिला जातो किंवा अशा नकारात्मक गोष्टी तुमच्या बरोबर घडतात त्यावेळी मेंदूचं जाळं अतिशय विरळ होत जातं आणि परिणामी मुलांचा विकास हा खुंटतो. परंतु जर मुलांना प्रेमानं, मायेनं तुम्ही जवळ घेतलात, त्याला गोड शब्दात बोललात, त्याला प्रेमाचा स्पर्श दिलात, योग्य त्याच्याशी संवाद साधलात तर बाळाच्या मेंदूचं जाळं हे खूप चांगल्या पद्धतीनं तयार होतं आणि मुलांचा सर्वांगीण विकास व्हायला मदत होते. आपण मुलांचा सर्वांगीण विकास म्हणतो, त्याच्यामध्ये मुलांचा शारीरिक विकास आहे, भाषिक विकास आहे, बौद्धिक विकास आहे, सामाजिक विकास आहे, मानसिक विकास आहे. बऱ्याचदा मुलांना आपल्या भावना मांडता येत नाहीत, बाळ म्हणजे आतल्या आत कुचमतं. ह्याच्या मागचं कारण आहे की त्याचा योग्य प्रकारे भावनिक विकासाला आपण योग्य चालनाच दिली नाही, ती संधीच दिली नाही त्याला एक्सप्रेस व्हायला. तर मुलांना त्यांचे स्वतःचे जे काही भावना आहेत त्या पण मांडता यायला पाहिजे. हा पण त्याच्या मागचा हेतू आहे. इथं जेवढे काही स्टॉल लावलेले आहेत या प्रत्येक स्टॉलचा एक वेगळा हेतू आहे, लक्षात घ्या. इथं सुरुवातीला जर तुम्ही बघितला तर स्पर्श ज्ञान आहे, मुलांना वेगवेगळे स्पर्श त्याच्यामध्ये दिलेले आहेत. या स्पर्श ज्ञानामधून मुलांना सगळ्या प्रकारचे स्पर्श अनुभवता येतात. तुम्हाला कोणतीही गोष्ट लांबून फक्त सांगणं आणि प्रत्यक्षात अनुभवणं यामध्ये खूप अंतर असतं. त्यामुळे मुलांना सगळ्या गोष्टींचा अनुभव मिळावा यासाठी आज हे स्टॉलची मांडणी केलेली आहे. बालकांचा आहार चौरस असावा असं आपण म्हणतो. मग हे चौरस आहार म्हणजे काय आहे, तर चौरस आहारामध्ये मुलांना शरीराला योग्य असे पोषण घटक आहेत. काही घटक आपल्याला ऊर्जा देतात, काही घटक शरीराची वाढ करतात म्हणजे ऊर्जावर शरीरवर्धक असतात, काही ऊर्जा देतात ते ऊर्जावर्धक असतात, आणि जे घटक अगदी थोडे लागतात संरक्षण करतात शरीराचे, असे घटक असतात. ह्या सगळ्या प्रकारचे घटकांचे इथं यायला सांगा, म्हणजे आपल्याला औपचारिक उद्घाटन करून दिवसभर आपल्याला हे प्रदर्शन पालकांसाठी खुलं करता येईल.
दहिवडीतील श्री सिद्धनाथ मंदिरात आरंभ मेळाव्यात प दहिवडीतील पस्तीस अंगणवाडी अंगणवाडी
सर्वांना विनंती, मंडपामध्ये बसवून घ्यायचंय, येणाऱ्या पालकांना इथं मंडपामध्ये बसवून घ्यायचंय. दहाच मिनिटात आपण सुरू करतोय कार्यक्रम.
शाळांनी सहभाग घेतलेला होता आणि त्यांनी या निमित्त आयोजित केलेल्या प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या वस्तू मांडलेल्या आपल्याला पाहावयास मिळत आहेत. स्वयंपाक घरातील वस्तू आहेत आणि खरोखर अंगणवाडीमध्ये जे आता आपल्याला दृश्य पाहायला मिळत आहे ते वेगवेगळे छोटे छोटे घरातील भांड्याच्या वस्तू आहेत. आनंद बोगदा आहे. आपल्याला या स्वागतालाच हा बोगदा पाहावयास मिळत आहे. लहान मुलं या बोगद्यातून जात येत आहेत. एक छोटीशी मुलगी या बोगद्यातून आणि तिचे पालक आपल्याला पाहावयास मिळत आहेत. तसेच अ, हे एक वेगळं प्रदर्शनमध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे की या हे खूप सुंदर असं हे प्रदर्शन आहे आणि या प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या वस्तू मांडलेल्या आहेत. माझा स्पर्श म्हणून आपण आता दृश्य पाहिलेलं आहे. अतिशय अ, चांगल्या पद्धतीने अंगणवाडी सेविकांनी हे आपल्याला ह्या वस्तू अ, मसाल्याच्या वस्तू पाहावयास मिळत आहेत. आहाराच्या वस्तू आहेत. आहार कशा पद्धतीने घ्यावा हे या प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. तिचे माप दिलेलं आहे. भाजी भाज्याही आपल्याला यामध्ये पाहावयास मिळत. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. आहारामध्ये कशा पद्धतीने ह्या भाज्या घ्यावेत. चिकट काम हे एक वेगळं प्रदर्शनात पाहावयास मिळत आहे. लहान मुलांच्या हे आवडीचं काम असतं आणि मुलं या खेळामध्ये फडकाम, चिकटकाम मुलांच्या आवडीचं एक असतं. कागदांचा पाऊस हे आपल्याला एक छत्री इथं आपल्याला पाहावयास मिळत आहे. कागदांचा पाऊस एक वेगळं पण आपल्याला पाहावयास मिळत आहे. लसीकरण पस्तीस अंगणवाडींनी वेगवेगळ्या वस्तू प्रदर्शनात मांडलेल्या आहेत. भांडी आपल्याला खेळणी, त्याचबरोबर वाद्य या प्रदर्शनात पाहावयास मिळत आहे. अतिशय नेटके नियोजन हेमलता मोरे मॅडम यांनी केलेलं आहे. अंगणवाडीमध्ये जे मुलं येतात त्या मुलांना जे आवडतं असे आवडणाऱ्या वस्तू या प्रदर्शनामध्ये मांडलेल्या आहेत. अतिशय चांगलं नियोजन अंगणवाडी सेविका व मदतनीसनी केलेलं आहे. खेळघर म्हणून आपल्याला पाहावयास मिळत आहे. अतिशय सुंदर पद्धतीचं हे खेळघर आहे. या खेळा खेळघरमध्ये वेगवेगळ्या वस्तू खेळण्याचे मांडलेल्या आहेत. कपड्याचं प्रदर्शन मिळत आहे, पाहावयास मिळत आहे. लहान मुलांना हे कपडे अ, थंडी वाजल्यानंतर हे वेगवेगळे कपडे कसे घालावेत हे आपल्याला पाहावयास मिळत आहे. मी कसा दिसतो हेही एक वेगळं पण आपल्याला या प्रदर्शनामध्ये पाहावयास मिळत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं वेगवेगळं चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. मी कसा दिसतो हे या निमित्तानं पाहावयास मिळत आहे.
वाघाची शिकार कशी झालेली आहे या आपल्याला प्रदर्शनामध्ये छोट्या खाणी बघायला मिळत आहे. त्याचबरोबर मोहनराव जाधव गुरुजी व शामराव नाळेमामा या प्रदर्शनात मांडलेल्या वस्तूचं मनापासून कौतुक केलेलं आहे आणि त्यांना अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीसना धन्यवाद दिलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आपल्याला या प्रदर्शनामध्ये पाहावयास मिळत आहेत. प्राण्यांची गोष्ट आहे, वजन आणि उंची मोजत आहेत हे प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे.
मंडपामध्ये बसून घ्या, आपण कार्यक्रमाचं उद्घाटन करू.
पारंपरिक सण कोणकोणते असतात हे चित्ररूपाने आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. होळीचा सण कसा असतो, गुढीपाडवा कसा असतो, वेगवेगळे गणेशोत्सव कसा असतो, असे वेगवेगळे वर्षभरात जे सण असतात ते सण कशा पद्धतीने साजरे केले ते आपल्याला पाहावयास मिळत आहेत. मकर संक्रांत, होळी, पारंपरिक सणाचं चित्र आपण पाहत आहे. हे मुलांना माहिती व्हावं हा उद्देश या पाठीमागचा आहे. कोणकोणते सण साजरे होतात हे मुलां लहान मुलांना कळावे. वेगवेगळ्या भाज्या आपल्याला पाहावयास मिळत आहेत, कडधान्य पाहावयास मिळत आहे, मसाल्याचे पदार्थ आपण पाहू पाहत आहे.
पण जर बघितलं तर सुरुवातीपासून त्यांनी आपल्याला, म्हणजे आपण प्रत्येक कार्यक्रमाला गेलो की काय असतं की फुलगुच्छ देतो, नारळ देतो, पण त्यांनी जो कन्सेप्ट मांडला की रोप दिला आपल्याला, म्हणजे त्यातूनच मला त्यांची जी कल्पनाशक्ती असेल ती खरंच त्यांचं वाखणण्याजोगं काम आहे.
यावेळी प्रांताधिकारी उज्वला गाडेकर यांनीही मार्गदर्शन केले आहे. विशेष म्हणजे दिल्लीचे जिल्हाधिकारी अर्थात Dahiwadi नगरी सुपुत्र ओंकार गुंडगे यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती. त्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला.
रोप दिला याचा अर्थ काय की त्या रोपाला आपण चांगलं जपलं तर त्याला फूल येणार आहे. त्याच पद्धतीने आपल्या कुटुंबाने जर आपल्या पाल्याला चांगल्या पद्धतीचे संस्कार दिले, चांगल्या पद्धतीचे त्यांना संगोपन केलं तर ते पुढे जाऊन एक चांगला व्यक्ती बनणार आहे. आज आपण जर बघितलं, आपण सगळेजण, सगळ्यांच्या घरी टीव्ही आहे, आहे सगळ्यांच्या घरी टीव्ही, मोबाईल सगळ्या सगळ्यांकडे आहे. कोण कोण मुलांना खाऊ घालताना मोबाईल देतं? सगळेच देतात, बरोबर? आता कोण सांगणार नाही असं सगळ्यांचं मत आहे. तर आपण जर बघितलं तर आताचं पूर्वीचं जर आयुष्य होतं, आता बरेच माझ्यासमोर आजी वगैरे बसलेले आहेत, तर पूर्वीचं जर आयुष्य बघितलं, पूर्वी त्यांनी मुलांना जे सांभाळलेलं आहे, बरोबर? तर